नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आज 2 जानेवारी 2025 रोजी तळेगाव दाभाडे येथील आदर्श विद्या मंदिर या शाळेच्या प्राथमिक विभागाची परिसर अभ्यास सहल नुकतीच तळेगाव दाभाडे परिसरात गेली होती. त्यावेळेस प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका प्रतिज्ञा मांडे यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता चौथीचे विद्यार्थी तसेच शिक्षक तळेगावातील प्रसिद्ध असणाऱ्या श्री डोळसनाथ महाराज मंदिर तसेच बनेश्वर मंदिर तसेच तळेगाव दाभाडे येथील संपूर्ण महाराष्ट्राला आपलं एक नावलौकिक देणाऱ्या सरसेनापती उमाबाई दाभाडे सरकार यांच्या समाधीस्थळावर त्यांनी भेट दिली. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र, गणेश मोफत वाचनालय, जिजामाता चौक येथील तुळजाभवानी मंदिर, शाळा चौक येथील विठ्ठल मंदिर तसेच अनेक मंदिरातील परिसरांना विद्यार्थ्यांनी भेट देऊन परिसराची माहिती घेतली. त्याचबरोबर तळेगाव दाभाडे परिसरात असणारे पाच पांडव मंदिर हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव मंदिर आहे. त्या ठिकाणी देखील विद्यार्थी, शिक्षक यांनी भेट देऊन त्या ठिकाणची माहिती घेतली. वर्ग शिक्षिका वर्षा गायकवाड यांनी जी मंदिर आहेत किंवा जे परिसर आहे त्याची जी माहिती आहे ती संपूर्ण विद्यार्थ्यांना दिलेली आहे, जेणेकरून संपूर्ण परिसरात गेल्यानंतर जी महत्त्वाची माहिती आहे, शाळेमध्ये जी माहिती दिली जात नाही, ती त्यांनी स्वतः त्या ठिकाणी जाऊन विद्यार्थ्यांना दिल्यामुळे पालकवर्गाने देखील या ठिकाणी समाधान व्यक्त केलेलं आहे. आज सकाळी शालेय वेळेत हा जो उपक्रम शाळेने साजरा केला, त्यावेळेस मुलांची शिस्त ही देखील अतिशय पाहण्यासारखी होती. अनेक पालकांनी समाधान व्यक्त केले, कारण खूप छान प्रकारे त्यांची सहलसुद्धा झालेली होती. त्यावेळेस वर्गशिक्षिका वर्षा गायकवाड यांनी बनेश्वर मंदिरामध्ये जे काय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, जी काय माहिती दिली, त्याच्याबाबतचा व्हिडिओ आपण लवकरच पाहणार आहोत.
ती सरसेनापती उमाबाई दाभाडे यांची समाधी आहे. त्यांच्या सन्मानासाठी तिथे ती समाधी केलेली आहे. मागे स्मशानभूमी आहे. नॉर्मल लोकांना तिकडे अंत्यविधी केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये शेवटी जाळलं जातं तिकडे, परंतु त्यांची समाधी इथं उभी केली, कारण स्त्री असून त्या काळात लढाई करणारी, डोक्यावर पदर घेऊन घोड्यावर बसून लढाई करण्याची ताकद असणारी ती स्त्री आहे, म्हणून त्यांची समाधी तिथे आहे. पुढे पुढे जाऊन मंदिरात दर्शन घेताना एक लक्षात ठेवायचं, आत्तापर्यंत माहिती असेल तर छान, नसेल माहिती तरी सांगते, नंदीच्या आणि महादेवाच्या मध्ये उभं राहून कधीच दर्शन घ्यायचं नाही, कारण नंदी हा महादेवाचा अखंड भक्त आहे. त्याच्या इतका भक्त कोणीच नाही. तो सतत महादेवावर लक्ष ठेवणे. आपण जर मध्ये उभे राहिलो तर त्याच्या भक्तीत खंड येतो. म्हणून जाताना व्यवस्थित जायचं, कडेला उभं राहून दर्शन घ्यायचं, पूर्ण प्रदक्षिणा करायची नाही. महादेवाच्या पिंडीचं पाणी ओलांडत नाही. फक्त नमस्कार करायचा आणि बाहेर यायचं. प्रदक्षिणा घालत बसायचं नाही. आतमध्ये ढकलाढकली होईल, मूर्तीला धक्का लागेल, त्या पिंडीला धक्का लागू शकतो. आपला पाय लागणं बरोबर आहे का?
नाही.